नमस्कार मित्रांनो, मी विजय, आपले स्वागत आहे Travel Tadka या चॅनलवर. आज आपण आलो आहोत गोव्याच्या सर्वात सुंदर आणि सॉफ्ट बीचेसपैकी एक Miramar beach. येथे येणं म्हणजे मनाला एक वेगळाच सुखद अनुभव मिळतो. तर चला, वेळ न घालवता मिरामारच्या एका सुंदर सफरीला सुरुवात करूया. मिरामार बीचला पोहोचण्यासाठी तुम्ही कुठूनही आला तरी आपण मिरामार बीचला पोहोचतो. गोवा इंटरनॅशनल एअरपोर्ट, मडगाव स्टेशन किंवा पणजी बीच अगदी जवळच आहे. पणजीपासून फक्त तीन किलोमीटर अंतरावर Miramar beach आहे. डोनापावलापासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर आहे. गोवा पर्यटनासाठी सुरुवातीचे उत्तम ठिकाण म्हणजे Miramar beach. मिरामार हा गोव्यातील सर्वात भेट दिला जाणारा बीच आहे. इथले सोनसळी सॉफ्ट वाळू, रुंद समुद्र किनारा आणि शांत वातावरण तुम्हाला मनाला शांत रिलॅक्स करतो. सकाळी आणि संध्याकाळी येथे वॉकिंगसाठी अफाट गर्दी असते. मिरामार बीचचा सर्वात सुंदर अनुभव म्हणजे सनसेट. सूर्य हळूहळू अरब सागरात मावळताना जो नारंगी रंग आकाशात पसरतो, तो कॅमेरा बंद करून सुद्धा पाहावासा वाटतो. पण आम्ही मिरामार बीच पाशीच राहायला घेतले होते, त्यामुळे आम्ही सकाळी तयार होऊन मिरामार बीचवर आलो. त्यामुळे सनसेटचा अनुभव आम्हाला घेता आला नाही. गोवा सिटी टूरची परफेक्ट सुरुवात या बीच पासून होते. बीचच्या बाजूला तुम्हाला खूप स्टॉल मिळतात संध्याकाळी. फिश फ्राय, कोल्ड ड्रिंक्स, भेंडी काकडीचे सलाड, नारळ पाणी आणि लोकप्रिय गोवन पातळ पोळी, फिश करी. इथलं स्ट्रीट फूड अगदी फ्रेश आणि बजेट फ्रेंडली आहे. मिरामार बीच पासूनच दिसतं मांडवी नदीचं अरुंद मुख आणि दूरवर दिसणारी फेरी लाईन. संध्याकाळी या परिसरात संगीत, लाईट्स आणि हवेतील खारट सुगंध, संपूर्ण गोवा वेब मिळतो. मिरामार या शब्दाचा अर्थ आहे सी वेब. पोर्तुगीज काळात हे ठिकाण स्थानिक व व्यापाऱ्यांसाठी पिकनिक स्पॉट होतं. आजही तोच सुटसुटीत आणि शांत अनुभव येथे मिळतो. बीचवर आल्यावर लाईफगार्डचे निर्देश आपण पाळायला हवेत. समुद्रात जास्त आत जा जाऊ नये. लहान मुलांवर लक्ष ठेवावे. येथील टायमिंग सकाळी सात ते नऊ आणि संध्याकाळी पाच ते सात हा मिरामार अनुभवण्यासाठी बेस्ट टाइम आहे.
बीचवर आल्यावर समुद्राची ही लाट येताना काहीतरी सांगते आणि जाताना मनातल्या विचारांना दूर कुठेतरी घेऊन जाते. इथं उभं राहिलं की वेळ थांबतो आणि मन शांत होते. हा समुद्र किनारा, ही मऊ वाळू, पायाखाली पडणाऱ्या वाळूच्या कणापासून समुद्राच्या अंतहीन निळापर्यंत सगळं जादुईच असं वाटतं. समुद्र म्हणजे फक्त पाणी नाही, तो एक भावना आहे. कधी रागावलेला, कधी शांत, कधी जबरदस्त शक्ती दाखवणारा, तर कधी अगदी अलगद तुम्हाला मिठी मारणारा. समुद्राच्या वारांचा सुगंध मीटभर दुरूनही मन स्वच्छ करतो. समुद्रावर आल्यावर येथे बसून फक्त समुद्राकडे पाहत राहावंसं वाटतं. काही बोलण्याची गरज नसते, कारण समुद्र स्वतः एक कथा सांगत असतो. कधी कधी लाटा आपल्याला शिकवतात की कितीही वेळा मागे जावं लागलं तरी पुन्हा नव्या ताकदीने परत यायचंच असतं. समुद्र म्हणजे पॉज बटन, जीवनातली धावपळ थांबवणारा आणि मनाला नव्याने रिफ्रेश करणारा. जो कोणी समुद्रावर प्रेम करतो त्याला हा किनारा घरासारखा वाटतो. संध्याकाळी जर आपण मिरामार बीचवर आलो तर जेव्हा सूर्य समुद्रात मावळतो ना, तेव्हा निसर्ग स्वतः एक चित्र रंगवतो. सोनसळी उभा, लालसर प्रकाश आणि समोर अंतहीन पसरलेलं ब्ल्यू ओशन आपल्याला पाहायला मिळतं. समुद्राच्या लाटांनी सतत होणाऱ्या घर्षणामुळे तयार होणारी वाळू, खडे, शंख, शिंपले आणि खजिन्यांची बनलेली पेटी म्हणजे बीच. निसर्गाने लाखो वर्षाच्या प्रक्रियेत समुद्र किनारे तयार झालेले आहेत. इतिहासात समुद्रकिनारे केवळ पर्यटनासाठी नव्हे तर ते व्यापारासाठी वापरले जात होते. जहाजांची मालवाहतूक, मच्छीमारी याच्यासाठी आपण समुद्रकिनाऱ्याचा वापर करतो. समुद्रकिनारा हा फक्त वाळूचा किनारा नाही, तो लाखो वर्षाच्या निसर्गकलेचं एक जिवंत चित्र आहे. मिरामारला आल्यावर असं वाटतं की किनारा किती स्वच्छ आणि सुंदर आहे. लाटांचा आवाज, मऊ वाळू आणि मन प्रसन्न करून जाते. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा मिरामार बीचचा अनुभव. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन ठिकाणावर.